नमस्कार फ्रेंड्स, ssj education या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, पोलीस, मिलिटरी आणि पॅरामिलिटरी भरती पूर्व निःशुल्क आणि निवासी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. जे विद्यार्थी एस सी कॅटेगरी म्हणजे अनुसूची अनुसूचित जातीमध्ये येतात, ठीक आहे, त्यांच्याकडून अर्ज मागवण्यात येणार आहेत. तर याची पूर्ण माहिती पाहूयात आपण, फॉर्म वगैरे कसा भरायचा, याच्या अटी काय आहेत, ठीक आहे, आणि हे कोणासाठी आहे. तर सुरुवातीला सांगितलं मी तुम्हाला की हे एस सी कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी आहे. याच्यामध्ये निःशुल्क, ठीक आहे, आणि निवासी प्रशिक्षण भेटणार आहे. तर पोलीस भरती, मिलिटरी भरती आणि पॅरामिलिटरी भरती या गोष्टीसाठी आहे. तर फ्रेंड्स बघा काय म्हटलेलं आहे ते, निवासी प्रशिक्षणासाठी, ठीक आहे, निःशुल्क आणि निवासी, माजी महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मर्यादित, ठीक आहे. तर हे मेस्को आहे, त्याचा हे लॉंग फॉर्म आहे. प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून पुणे, सातारा आणि बुलढाणा या ठिकाणी प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. फ्रेंड्स, काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी पण असंच एक जाहिरात आली होती BARTIची, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये फक्त मला वाटतं लोकेशन वेगळं होतं, आता इथे लोकेशन वेगळं आहे, म्हणजे पुणे, सातारा, बुलढाणा त्यावेळेस वेगळं असेल, ठीक आहे. त्याच्यामध्ये बघा किती जागा आहेत, एकूण जागा आहेत दोनशे पन्नास. तर पुण्यासाठी किती आहेत पन्नास, साताऱ्यासाठी ऐंशी, ठीक आहे, आणि बुलढाणा एकशे वीस. असं पण असू शकतं की मागच्या वेळेस जे स्टुडंट भरती झाले होते त्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं असावं आणि आता ही दुसरी बॅच असू शकते, ठीक आहे. तर सर्वात जास्त जागा आहेत एकशे वीस बुलढाणा, साताऱ्याला ऐंशी आणि पुणे पन्नास. पात्रता पाहूयात आपण. तर महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, उमेदवाराकडे एस सी कॅटेगरीचा दाखला आणि अधिवास असावा. पोलीस भरती उमेदवाराचे वय एकोणीस ते बत्तीस वर्षापर्यंत असावे आणि मिलिटरी भरतीकरिता वय सतरा ते एकवीस वर्षे असावे. त्यानंतर बघा, पोलीस भरतीकरिता उमेदवार किमान बारावी उत्तीर्ण असावा आणि मिलिटरी भरतीकरिता किमान दहावी उत्तीर्ण असावा. पुरुष उमेदवाराची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर पाहिजे, महिलांसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर. पोलीस, मिलिटरी, पॅरामिलिटरी भरतीच्या शारीरिक क्षमता चाचणीच्या पात्रतेनुसार उमेदवारांना निकष लागू राहतील. आठ लाखापर्यंत उत्पन्न मर्यादा असलेल्या उमेदवार प्रशिक्षणासाठी पात्र असतील, ठीक आहे. उत्पन्नाची अट आहे. विद्यार्थी निवडीचे निकष काय आहेत? तर प्राधान्याने गुणवत्ता यादीतील आठ लाखापर्यंत उत्पन्न मर्यादा असलेल्या सर्व पात्र उमेदवारांना प्रवेश देण्यात येईल.
आरक्षण बघा तीस टक्के आहे महिलांसाठी, पाच टक्के आहे, हे पाहू शकता तुम्ही आरक्षण हे पॉईंट. त्यानंतर प्रशिक्षणाच्या अटी आणि शर्ती, इथे तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे फ्रेंड्स मी सगळ्यात शेवटी. तर हे लाभाचं एकदा लाभ घेतला तर परत भेटत नाही, ठीक आहे. आता याच्यामध्ये ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. त्यानंतर प्रशिक्षण कालावधी आहे तीन महिने, निवासी आहे. ज्यावेळेस निवासी असतो फ्रेंड्स त्यावेळेस स्टायपन भेटत नाही. स्टायपन यासाठी दिलं जातं की आपलं जे जेवणाची आणि राहण्याची सोय होण्यासाठी, ठीक आहे. आणि ती जर असेल तर मग स्टायपन देण्याचा प्रश्नच येत नाही. तर इथे स्टायपनचा उल्लेख नाही आहे. तर बघा पुढचा पॉईंट की प्रशिक्षण कालावधीमध्ये विद्यार्थ्यांच्या राहण्याची व जेवणाची सोय प्रशिक्षण केंद्रात केली जाईल, ठीक आहे. तीन महिने आहे निवासी. त्यानंतर बघा प्रशिक्षण कालावधीमध्ये शासकीय, निमशासकीय, खाजगी ठिकाणी नोकरी व्यवसाय करता येणार नाही. आता तुम्हाला जे म्हटलं होतं हा पॉईंट बघून घ्या फ्रेंड्स, ठीक आहे, की ज्या उमेदवारांनी यापूर्वी BARTI पुणेमार्फत पोलीस मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण, I B P S, railway, L I C व इतर तत्सम स्पर्धा परीक्षा, M P S C, U P S C परीक्षांचे पूर्व प्रशिक्षण यापूर्वी घेतले असेल त्यांची पुन्हा नव्याने प्रशिक्षणासाठी निवड केली जाणार नाही. तर फ्रेंड्स बघा, याचा लाभ जर तुम्ही यापूर्वी घेतलेला असेल तर हा लाभ तुम्ही घेऊ शकत नाहीत. आणि फ्रेंड्स हा जरी लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही विचार करून घ्या, भविष्यामध्ये तुम्हाला समजा M P S C, U P S C वगैरे काही करायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला लाभ मिळण्याची शक्यता नाही, ठीक आहे, कारण की हा लाभ एकदाच असतो. इच्छुक व पात्र उमेदवारांनी एकोणीस बारा दोन हजार तेवीसपासून म्हणजे उद्यापासूनच, ठीक आहे, या लिंकवर ऑनलाईन अर्जाची नोंदणी करावी. म्हणजे आज एक एकोणीस तारीख आहे, ठीक आहे, तर आजपासून अर्ज करू शकतात एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत. लिंक आहे ही, ठीक आहे. आता ही लिंक मी ओपन करण्याचा प्रयत्न करतो, ओपन होते का ते बघू. कॉपी करतो आणि गुगलमध्ये पेस्ट करतो. तर फ्रेंड्स ही लिंक आहे ती ओपन झालेली, ती तुम्हाला इथे एक काय म्हणू शकतो आपण ॲड्रेस म्हणू शकतो त्याचा, असा दिसेल तुम्हाला, ठीक आहे. तर एनरोलमेंट फॉर्म आहे, वरती नाव आहे BARTI, त्यानंतर इथे टेलिफोन नंबर पण दिलेत त्यांनी.
ओके, हेल्पलाईन नंबर असू शकतात ते. आता इथे काय तुम्हाला अप्लाइड सिलेक्ट करायचं आहे, पोलीस भरती का आर्मी भरती. ओके, त्यानंतर इथे फर्स्ट नेम टाकायचं तुम्हाला, इथे मिडल नेम, इथे लास्ट नेम, त्यानंतर बर्थ डेट टाकायची. ठीक आहे, ती टाकल्यानंतर तुमचं कदाचित इथे एज कॅल्क्युलेट होईल. ठीक आहे, ॲटोमॅटिक. ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर तहसील सिलेक्ट करायचं तुम्हाला. हां, इथे सिलेक्ट होते तहसील आणि त्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर स्टेट, पिनकोड एंटर करायचा, ईमेल I D टाकायचा आहे, जेंडर सिलेक्ट करायचं तुम्हाला, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, आधार नंबर, वेट टाकायचा आहे, कास्ट, ठीक आहे, हे तर बाय डिफॉल्ट येईल त्यांच्यासाठीच आहे ते, आणि सबकास्ट टाकायचे आहे. त्यानंतर शर्ट साईज असे ऑप्शन आहेत, ते टाका. तुमचं तुम्हाला माहीत नसेल तर जो शर्ट घालता त्याच्यावरती असू शकतं, त्या पाठीमागं जे नंबर असतात काय पंचेचाळीस वगैरे असं काय. ठीक आहे, त्यानंतर शू साईज म्हणजे जी बुटाची साईज. ठीक आहे, असे ऑप्शन आहेत. अप्लाय बिफोर, अप्लाय बिफोर, ठीक आहे, म्हणजे काय आहे याचा अर्थ, याच्या आधी अप्लाय केलेला आहे का असाच अर्थ असू शकतो त्याचा. ठीक आहे, याबाबत मला कन्फर्म माहीत नाही फ्रेंड्स, तुम्ही डाऊट असेल तर BARTIच्या हेल्पलाईनला कॉल करून कन्फर्म करा. अप्लाय बिफोर म्हणजे कदाचित तुम्ही यापूर्वी लाभ घेतला आहे का असं त्यांना विचारायचं असेल. त्यानंतर सिलेक्ट ट्रेनिंग सेंटर, तीन ऑप्शन येतील इथे, बुलढाणा, सातारा, पुणे. ठीक आहे, त्यानंतर प्रिफरन्स द्यायचे तुम्हाला. आता इथे एक तुम्ही दिला, समजा आता मी इथे बुलढाणा देतो. ठीक आहे, आता दोनच तुम्हाला दिसतील इथे, दिसतात तिन्ही पण दिसतात. तर आता दुसरा निवडायचा, ऑलरेडी बुलढाणा घेतला तुम्ही, मग सातारा घेतलं, असे प्रिफरन्स तुम्हाला दोन प्रिफरन्स द्यायचे आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड करायचे तिथे, डोमासाईल सर्टिफिकेट, ठीक आहे, रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. साईज तीन एम बीपेक्षा जास्त कमी पाहिजे. आता तुम्ही कोणते डॉक्युमेंट्स जर स्कॅन केलं तर त्याची साईज सहजासहजी एक एम बीच्या पुढे जात नाही, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही चेंजेस करायची गरज पडणार नाही तुम्हाला साईजमध्ये. त्यानंतर caste certificate, caste validity certificate हे काही कंपल्सरी नाही फ्रेंड्स, ऑप्शनल आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अपलोड ना करायचा प्रश्नच येत नाही, आणि नसेल तर तुम्ही आतापासूनच काढण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला उपयोगी पडू शकतो येणाऱ्या काही काळामध्ये. इन्कम सर्टिफिकेट दहावीचे मार्कशीट, बारावीचे मार्कशीट. ठीक आहे. आता ह्या गोष्टी तुमच्याकडे नसतील, बारावीचे मार्कशीट, तर मग ते सर्टिफिकेट चालू शकेल असं मला वाटतं. तरी या बाबतीत कोणतेही तुम्हाला डाऊट असेल तुम्ही हेल्पलाईनला विचारू शकता. ठीक आहे. मग मार्कशीट नसेल तर सर्टिफिकेट अपलोड करू शकतो का, सनद प्रमाणपत्र. फोटो त्याची पण पाचशे एम बीपेक्षा पाहिजे असते ते पाचशे एम बी फोटोची. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये जर नसेल तर तुम्ही रिड्यूस इमेज साईज असं गुगलमध्ये सर्च करून एका एका मिनटामध्ये तुम्ही करू शकता. ते खूप इझी आहे. रिड्यूस इमेज साईज अशी एक वेबसाईट आहे त्याच्यावरती. त्यानंतर सिग्नेचर अपलोड, इथे सिग्नेचर अपलोड करा, दोनशे के बी पाहिजे आणि शेवटी सबमिट करा. ओके. याच्यानंतर मी काही चेक नाही केलं पुढं काय येते ती. कदाचित तुम्हाला तिथे सक्सेसफुली सबमिट येईल आणि मग फॉर्म वगैरे तुमचा सबमिट तिथे येईल की सबमिटेड सक्सेसफुली. आता ईमेलवरती एस एम एस, ईमेलवरती ईमेल येतो का किंवा मोबाईल मोबाईलवरती एस एम एस येतो का, ह्या गोष्टी मला काही आयडिया नाही. तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरता तुम्हीच सांगा कमेंट बॉक्समध्ये की किंवा फॉर्म प्रिंट करता येतो का, फॉर्म सेव्ह करून करता येतो का. ठीक आहे. लास्ट इयरला पण लास्ट वेळेस ही जाहिरात आली होती, त्यावेळेस पण विद्यार्थ्यांच्या तक्रारी बहुतेक आल्या होत्या अशा की की फॉर्म प्रिंट वगैरे येत नाही अशा. ठीक आहे. तर आता बघा तुम्हाला फॉर्म प्रिंट काढता येते का. तुम्हाला सक्सेसेस सबमिटेड सक्सेसफुली मॅसेज आला, तिथं काय तुम्हाला नंबर वगैरे शो केला त्याचा पटकन स्क्रीनशॉट काढून ठेवा भविष्यासाठी. आणि ईमेलवरती ईमेल येतो का, मोबाईलवरती एस एम एस येतो का, तसं जर येत असेल काय जे तुमचा एक्सपिरियन्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, बाकीच्या विद्यार्थ्यांना ते तिथं कळून जाईल. ठीक आहे. तर असा फॉर्म याच्यापुढं मला वाटत नाही की काही डिटेल मागवायचे असेल त्यांना अजून. हे सबमिट केलं की मला वाटतं सबमिटच होईल. ठीक आहे. चलन वगैरे असं काही नाही, फीस फॉर्म भरण्यासाठी नसते बार्टीचं किंवा महाज्योती सारथी फॉर्मची फीस नसते फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे. तर फ्रेंड्स, काय तुम्हाला डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे. मला जर माहीत असेल आन्सर तर मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.